मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं आहे की गुगलवरती आपलं प्रोफाईल कशा पद्धतीने सेट करायचं किंवा गुगलवरती आपला बिझनेस कसा आणायचा. पण त्याचबरोबर गुगलवरती आपण बऱ्याच वेळा जाऊन काय करतो, आपल्याला रिव्ह्यूज बघण्याची सवय, जसं की आपण इंस्टाग्राम आणि फेसबुकला जाऊन कमेंट चेक करतो, तसंच सेम आपण गुगलवरती जाऊन रिव्ह्यूज चेक करतो की या या बिझनेसचे रिव्ह्यूज कसे आहेत. आणि रिव्ह्यूज खूप मॅटर करतात, लक्षात घ्या, कारण आज प्रत्येकजण प्रत्येक बिझनेसचे रिव्ह्यूज बघूनच जातो. जसं की एखादं हॉटेल असेल, आपण ज्यावेळेस हॉटेलमध्ये जातो त्यावेळेस गुगलवरती त्याचे रिव्ह्यूज चेक करतो की टेस्ट कशी आहे, कोणकोणत्या पद्धतीचं इथं खाणं मिळतं, आणि मगच आपण जाण्याचा डिसिजन घेतो. किंवा बऱ्याच वेळा असं होतं की रिव्ह्यूज चांगले आहेत म्हणून खास आपण जातो. तर रिव्ह्यूज मॅटर करतात. तुम्ही आत्ता पण ऑब्झर्व केलं असेल, एखाद्या मॉलमध्ये तुम्ही गेला, एखाद्या शॉपमध्ये गेला आणि तिथून जर बाहेर आला, तुम्हाला एक मेसेज पडतो, एक नोटिफिकेशन पडतं की तुमचा ऑल ओव्हर एक्सपिरियन्स कसा राहिला शॉपमध्ये. तुम्ही पाच मिनटं जरी थांबला आणि बाहेर आला तर लगेच तुम्हाला रिव्ह्यूसाठी विचारतं. मग ते तुमची चॉईस आहे रिव्ह्यू द्यायचा का नाही द्यायचा. तुम्हाला जर सर्व्हिस चांगली मिळाली तुम्ही लगेच रिव्ह्यू देऊन टाकता, वाईट मिळाली तर लगेच रिव्ह्यू देऊन टाकतो. असे रिव्ह्यूज जे आपल्याला येतात त्याच्यामुळे काय होतं, तुमचा बिझनेस गुगलवरती बूस्ट होत असतो, लक्षात घ्या. ते म्हणतो ना, रँकिंग आणि ब्रँडिंग कशामुळे वाढते, तर जेवढी लोकं तिथं जाऊन रिॲक्ट करतील, जेवढी लोकं तिथं जाऊन तुम्हाला रिव्ह्यूज देतील, तुम तेवढा तुमचा बिझनेस तुमच्या फील्डमध्ये गुगलवरती टॉपला दिसणार आहे. हे रँकिंगचं काम करत असतं, त्याच्यामुळे रिव्ह्यूज खूप इम्पॉर्टंट आहेत. तर इथं बघा रिव्ह्यूजचं ऑप्शन दिसतोय तुम्हाला आणि इकडं माझे रिव्ह्यूज दिसत आहेत. आता इथं मी चारच गुगल रिव्ह्यू घेतले तर इथं फाईव्ह स्टार दिसतंय. आपण बघा ॲमेझॉनवरती एखादी वस्तू घ्यायला गेलो तर खाली स्टार्स बघतो, किती स्टार आहेत, फाईव्ह आहेत, फोर आहेत. जर वन स्टार असेल तर आपण त्या वस्तूकडे अट्रॅक्टच होत नाही, असं वाटतं की नको, काहीतरी बोर वस्तू आहे, घ्यायलाच नको, किंवा फॉल्टी प्रोडक्ट असेल असं असतं. तर इथं तुम्हाला दिसतंय चारच गुगल रिव्ह्यू आहेत तरी पण इथं फाईव्ह स्टार दिसत आहेत. का दिसत आहेत, तर रिव्ह्यूज कमी आहेत. रिव्ह्यूज जसे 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 वाढत जातील, जर सगळ्यांनी मला फाईव्ह स्टार दिले तर इथं माझं कायम फाईव्ह स्टारच दिसेल. कायम फाईव्ह स्टार दिसलेल्याचा फायदा काय होईल, लोकांना वाटेल की बिझनेस एकदम अट्रॅक्टिव्ह किंवा बिझनेस चांगला आहे. म्हणजे फाईव्ह स्टार टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला गुगलचे पॉझिटिव्ह रिव्ह्यूज लोकांकडून येऊन गरजेचे आहे. आता इथं होतं काय, एकाने जरी निगेटिव्ह रिव्ह्यूज टाकला तर इथं लगेच तुमचे जे फाईव्ह स्टार आहेत ते four point nine, four point eight, जसे निगेटिव्ह रिव्ह्यूज पडतील तसे इथं तुमचे स्टार्स कमी होत जाणार आहेत. मग एवढा इफेक्ट हा रिव्ह्यूचा पडतो आणि हा सगळा इफेक्ट रँकिंगचा पण पडतो. मग हे रिव्ह्यूज कशा पद्धतीने असतात, कशा पद्धतीने आपल्याला रिव्ह्यूज घ्यायचे आहेत, एक गोष्ट लक्षात घ्या. इथं तुम्ही रीड रिव्ह्यूजमध्ये गेल्यानंतर सगळे रिव्ह्यूज वाचू शकते, कुणी कुणी कशा काय. आता हे पुस्तकाचे रिव्ह्यूज आहेत बघा माझे, कारण मी जस्ट बिझनेस रजिस्टर केलेला आहे. तर इथं सगळ्यांनी फाईव्ह स्टार दिल्यामुळं मला इथं फाईव्ह स्टार दिसत आहेत माझ्या बिझनेसला, be perfect या बिझनेसला. असे फाईव्ह स्टार तुम्हाला पण दिसू शकतात. मग आता हे रिव्ह्यूज सेट करण्यासाठी किंवा रिव्ह्यूज आपल्या बिझनेसमध्ये आणण्यासाठी काय केलं पाहिजे, तर सगळ्यात पहिल्यांदा बघा आपण यूट्यूबवरती चॅनल काढल्यानंतर लोकांना जाऊन म्हणतो की सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, असं आपण बोलत राहतो, किंवा इंस्टावरती म्हणतो मला फॉलो कर, फॉलो कर, असं बऱ्याच वेळा आपण बोलतो. तसं गुगलवरती रिव्ह्यू मिळवण्यासाठी सुरुवातीला तर स्वतःच लोकांना जाऊन रिव्ह्यूज मागायचे की सर तुम्हाला जर आमची सर्व्हिस आवडली असेल, तुम्हाला जर आमचं प्रोडक्ट आवडलं असेल, प्लीज सर गुगलवरती जा आणि रिव्ह्यूज द्या. पण तुम्ही पाहिलं असेल की लोकं खूप आळशी आहेत, आपण पण कधी कधी रिव्ह्यूज देत नाही. तर आपण स्वतःहून जर त्यांना लिंक शेअर केली रिव्ह्यूजसाठी तर शक्यतो ते रिव्ह्यूज देतात. किंवा आपण समोर बसून जर रिव्ह्यूज घेतला की सर दोन मिनटं बसा, दोनच मिनटं लागतात, रिव्ह्यूज द्या फक्त, तुम्हाला जर सर्व्हिस चांगली वाटली तर ऑनेस्टली आम्हाला रिव्ह्यूज द्या. मग ते रिव्ह्यूज घ्यायचे कुठून? तर इथं बघा डायरेक्टली लास्टचा ऑप्शन आहे आस्क फॉर रिव्ह्यूज. डायरेक्ट आपण जम्प करतो, याचा अर्थ असा नाही की मधले पॉईंट स्किप होणार आहेत, पण रिव्ह्यूचा पॉईंट निघाल्यामुळे मी तुम्हाला समजून सांगतोय. हे तर रीड रिव्ह्यूजमध्ये तुम्ही रिव्ह्यूज वाचू शकता, पण रिव्ह्यूज जर घ्यायचे असतील तिथं आस्क फॉर रिव्ह्यूजवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं लिंक दिसते बघा, तुम्हाला दिसते हे लिंक डायरेक्टली तुम्ही व्हॉट्सअपला, फेसबुकला, मेलला शेअर करू शकता. इथून कॉपी करू शकता. इकडं न्यू टॅब ओपन करून व्हॉट्सअप ओपन करा, त्याच्यावरती कॉपी करा आणि लिंक शेअर करा. लोकांना किंवा रिलेटिव्हला सांगा सुरुवातीला की माझ्या बिझनेसवरती जाऊन तुम्ही रिव्ह्यूज द्या. ते रिव्ह्यूज दिल्यानंतर तुमचे रिव्ह्यूज इथं दिसायला सुरुवात होतात, लोक वाचायला सुरुवात करतात. इथं तुमचे रिव्ह्यूज आहेत, लक्षात घ्या. आणि कोणी कोणी कसे कसे पॉझिटिव्ह निगेटिव्ह रिव्ह्यू दिले ते इथं देऊन तुम्ही ते इथं येऊन तुम्ही रीड करू शकता. तर हा होता रिव्ह्यूचा पॉईंट जो की खूप इम्पॉर्टंट आहे. रिव्ह्यू झाल्यानंतर गुगलवरती लोक तुम्हाला मेसेज करून पण इन्क्वायरीज करतात. जसं माझ्या पण बिझनेसमध्ये भरपूर इन्क्वायरीज मला गुगलवरूनच येतात. म्हणजे गुगलला जर एखाद्याने बिझनेस केला तर तिथून डायरेक्टली तुम्हाला ते मेसेज करू शकतात. मग मेसेज आल्यानंतर इथं बघा मेसेजवरती मी क्लिक करतो तर ते मेसेज आपल्याला इथं दिसतात. इथून तुम्ही डायरेक्ट कस्टमरशी चॅटही करू शकता. म्हणजे त्यांनी एखाद्या प्रोडक्टबद्दल माहिती सांगितली, तुम्ही इथून माहिती करू शकता किंवा मोर इन्फॉर्मेशनसाठी डायरेक्ट इथं कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही शेअर करू शकता. ह्याचं नोटिफिकेशन डायरेक्ट त्यांच्या मेलला जातं, म्हणजे मेल टू मेल इथं कम्युनिकेशन तुम्ही करू शकता. ह्याला जीमेल मार्केटिंग पण आपण बोलतो की जीमेलला डायरेक्टली तुम्हाला मेल येतात, तिथून तुम्ही तुमच्या प्रोडक्टची माहिती, ब्राउशर्स, फोटो, व्हिडिओ सगळे त्याला मेल करू शकता आणि तुमचा पण कॉन्टॅक्ट शेअर करू शकता. हे एक कम्युनिकेशन तुमचं स्ट्रॉंगली होऊ शकतं मेलवरती. तर तुम्ही पाहिलं असेल इथून आपण रिव्ह्यूज घेतले आणि इथून लोकांना रिव्ह्यूजसाठी फॉरवर्ड केली लिंक, त्यानंतर मॅसेजमध्ये जाऊन आपण मॅसेज पाहिले जे गुगलवरून आपल्याकडे येणार आहेत. आता मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की हा फोटो कुठून आला इथं, तर हे फोटो आपण ॲड करू शकतो, कारण लोक तुमच्या बिझनेसचे फोटो बघण्यासाठी पण कधी कधी उत्सुक असतात. तिथे ज्यावेळेस मी फोटोजमध्ये जातो, फोटोजवरती क्लिक करतो, तर ज्यावेळेस be perfect image consulting group तुम्ही टाकसाल त्यावेळेस इथं बघा हे सगळे फोटो तुम्हाला गुगलवरती आमचे दिसतील, हे सगळे फोटो. आता हे फोटो काय डायरेक्ट नाहीत आलेले, हे फोटो आपण अपलोड केलेले आहेत. बघा परत एकदा दाखवतो मी तुम्हाला. इथला जो चौथा ऑप्शन आहे फोटोजमध्ये जायचं. फोटोजमध्ये गेल्यानंतर इथं तुम्हाला दिसतंय की व्ह्यू ऑल फोटो, तर ऑलरेडी आपल्याला फोटो दिसतात आणि इथं ॲड फोटोचं ऑप्शन दिसतोय. इथं कवर पण चेंज करू शकता, जे तुमचं प्रोफाईल आहे इथं चेंज कवरमधून कवर चेंज करू शकता, चेंज लोगोमधून लोगो चेंज करू शकता तुमच्या बिझनेसचा, जो की गुगलच्या प्रोफाईलला दिसणार आहे. मग इथून लोगो ॲड करू शकता, इथून कवर ॲड करू शकता आणि इथून फोटोज ॲड करू शकता. तिन्ही ऑप्शन व्यवस्थित बघून घ्या. जर लोगो रजिस्टर असेल तर लोगो ॲड करा, तुमचा जर बिझनेस नसेल तर कॅनवामध्ये जाऊन एक लोगो तयार करा, तो लोगो इथं आपण सॅम्पल म्हणून घ्या. एक कवर तयार करा, जसं आम्ही कवर तयार केलेलं आताची आमची लेटेस्ट ऑफर आहे. आणि फोटोज, आता फोटोज काय ॲड करायचे, फोटोजमध्ये तुमचं ऑफिस, तुमचे होणारे इव्हेंट्स, तुमच्या प्रोडक्टचे. आता इथं बघा, मी ज्यांनी माझं पुस्तक घेतलेलं आहे त्यांनी माझे फोटोज मला पाठवले, ते फोटो मी अपलोड केलं, कस्टमर पाहतात हे आणि कस्टमरला आवडतं पण बघण्यासाठी. माझे नवीन परफ्यूम आले त्याचे फोटो इथं दिसतील, मी सेमिनार घेतो त्याचे फोटोज इथं दिसतील, काही इन्फ्लुएन्सर आपल्याकडे आले होते त्यांचे फोटो इथं दिसतील. तर ते फोटो ॲड कसे करायचे, इथं ॲड फोटोमध्ये जायचं, ॲड फोटोवरती क्लिक केल्यानंतर सिलेक्ट फोटोज ऑर व्हिडिओज, हे मोबाईलवरून पण करू शकता तुम्ही, पण मोबाईलला थोडासा वेळ लागेल कारण स्क्रीन छोटीशी दिसते, त्याच्यामुळं शक्यतो लॅपटॉपवरून केलं तर सफिशियंट होईल किंवा शक्यतो लॅपटॉपवरून केलं तर तुम्हाला सोपं जाईल. तिथं माझे काय फोटोज आहेत ते फोटोज इथं मी बघतोय. डिजिटल मार्केटिंग कोर्स, ह्याच्यामध्ये बाबा फोटोज दिसतात, ह्यातला एक फोटो मी परफ्यूमचा ॲड करतो, हा फोटो ॲड करतो, सिलेक्ट केला आणि फक्त ॲड म्हणायचं. जसं आपण पोस्ट करतो ना फेसबुकला, बघा तो फोटो इथं आला, पेंडिंगमध्ये दिसतो, मी सांगितलं रिव्ह्यूमध्ये जातं, गुगल पहिल्यांदा रिव्ह्यू करणार आणि मग तुम्हाला दिसायला सुरुवात होणार, एक दोन तासामध्ये दिसायला सुरुवात होते. तर या पद्धतीने इथून तुम्ही जेवढे पाहिजे तेवढे फोटो गुगलवरती ॲड करता. गुगलवरती फोटो ॲड करणं इम्पॉर्टंट आहे का तर ते तुमचा बिझनेस रिप्रेझेंट करत असतं. तर या पद्धतीने आपले गुगलवरती फोटोज ॲड होऊन जातात. पुढचा जो पॉईंट आहे परफॉर्मन्स, तुमचा होलसेल परफॉर्मन्स कसा चालू आहे इथं सगळं दिसतं की तुमचा ओव्हरव्ह्यू, लोकांनी किती व्हिजिट केल्या, किती इंटरॅक्शन केलं, तुम्हाला कॉल किती आले त्याच्यामधून. आता नवीन बिझनेस असल्यामुळे इथं रिपोर्ट थोडे कमी दिसतात, मॅसेज किती आले ते दिसणार आहेत, बुकिंग किती झाल्या, गुगलवरून तुम्ही बुकिंग पण घेऊ शकता, जे की आपण गुगल फॉर्ममध्ये डिटेलमध्ये शिकणार आहोत, जो आपला पुढचा टॉपिक असणार आहे. डिरेक्शन, डिरेक्शन कशा पद्धतीने कोणी कोणी सर्च केलेलं आहे आत्तापर्यंत आणि वेबसाईटवरती किती क्लिक झाले तुमच्या गुगलवरून, हा सगळा ओव्हरव्ह्यू परफॉर्मन्स तुम्हाला इथं दिसतो. म्हणजे रिपोर्ट कार्ड असल्यासारखं आहे आपल्या गुगलचं, इथं तुम्ही ते पाहू शकता. त्यानंतर बॅक येतोय मी, बॅकमध्ये इथं बघा ॲडव्हर्टाइजमेंटचा पार्ट आहे, पण ॲडव्हर्टाइजमेंटवरती क्लिक केल्यानंतर डायरेक्ट ते गुगल ॲड्सला जातं आणि गुगल ॲड्स मी तुम्हाला डिटेलमध्ये शिकवणार आहे, जो आपला पुढचा टॉपिक आहे. ठीक आहे, तर गुगल ॲड्स इथून डायरेक्ट जाऊ शकता तुम्ही. तर इथपर्यंत जी इन्फॉर्मेशन आहे, I hope इथपर्यंतचे पॉईंट तुम्हाला समजले असतील. एक लक्षात आहे, मी साध्या सोप्या भाषेमध्ये आणि स्टेप बाय स्टेप हे पॉईंट तुम्हाला समजून सांगतोय आणि जेवढे काय पॉईंट सांगतोय ह्यालाच एस ई ओ बोलतात आणि एस ई ओ तुमचा स्ट्रॉंग करणं हे माझी जबाबदारी असणार आहे. त्याच्यामुळे डिटेलमध्ये बघा, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण खालचे पॉईंट स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. Be perfect, let's begin.